आपल्या सर्वांचे शेठबाबा अर्थात या तालुक्याचे संजीवनी ज्यांनी अतिशय दूरदृष्टीने आणि भविष्य डोळ्यासमोर ठेवून मिरणाची निर्मिती केली शेठबाबा आणि सौभाधवती हिरा आई या दोन्ही मात्या पित्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने प्रथमता भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो माणसं ज्यावेळेला असतात ते कळत नसतात माणसं निघून केल्यानंतर त्यानंतर बाजूला शेण आपल्याला माणसाची आठवण येत असत खूप मोठी संघर्षाची पार्श्वभूमी शेण बाबांच्या कर्तव्याला आणि त्यांच्या असलेल्या इतिहासाला अनेक लोक याची साक्षीदार म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आजच्या या विनम्र अभिवादन कार्यक्रमाला आदरणीय एक यशस्वी उद्योजक चेअरमन भारत विकास ग्रुप पुणे आदरणीय हनुमंतराव गायकवाड साहेबांचा मी या शिवभूमीमध्ये विरनर कुटुंबाच्या वतीने विरनर परिवाराच्या वतीने आणि माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम माईबाप जनतेच्या वतीने मी या सन्माननीय उद्धव जगांना यशस्वी पुरुषांना आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या शो मध्ये सहर्ष स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने करतो साहेब आपण आलाच आणि निश्चित आपली कर्तृत्वाची उंची आणि आपले अनुभव आमच्या सर्व आज शेतकरी बांधवांना आज आमच्या सर्व तरुण मंडळींना आपण देणार आहात मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो आदरणीय अशोक दादा आदरणीय सत्यशील दादा दोन्ही दादा या ठिकाणी आहेत कारण चेअरमन चेअरमन आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ मी आणि त्याच्या माफ करा सर्वोच्च नाव मला घेता येणार नाही सर्व सन्मान्य शेतकरी बंधू उपस्थित बंधू भगिनी पत्रकार बंधू आणि उपस्थित माझ्या सर्व सहकार खर तर शेडबाबांचा इतिहासाचा जर विचार केला तर त्या काळामध्ये अतिशय संयमी आणि एकदम पारदर्शक असलेले व्यक्तिमत्व त्यांनी सहकाराची जी मोडत रोवली त्याच्यातून आज एवढा असलेला रोजगार आपल्या सर्वांना कुटुंब त्यांनी करून दाखवली शेड बाबाचा मंडळी होती म्हणजे आज दादा तुमच्या बरोबर सत्यशेल दादा जे आज तरुण पडताय त्या तरुणांना माझी एक सांगण्याची त्याच्या पाठीमाची भूमिका सरळ आहे की शेडबाबा बरोबर आदरणीय नारायण शेट पानसरे असते सन्मान्य दत्तुशेट लेंडे दत्तुशेट लेंडे हे पहिले वाईट चेअरमन झाले या कारखान्याचे बरोबर ना अशोक पहिले वाईट चेअरमन त्याच्यानंतर आमचे वसंतराव पाटील काकडे असतील सुभाष पाटील ओरिचे जाधव आमचे त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की आज मी आमच्या आजोबा दत्तूबाबा काळे असतील आणि त्या काळामध्ये या सगळ्या मंडळींनी खूप या दादांच्या किंवा बाबांच्या विचारांना साथ दिली त्यांनी घरोघर गर जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक माणसाचं त्या ठिकाणी मनप्रवर्तन केलं की बाबा आपल्याला कारखाना उभा केला पाहिजे सुरुवातीला यश आलं नाही परंतु नंतर ज्या दिमाखाने ज्या ताकदीने शेळ बाबाने हा कारखाना तर पुढे घेऊन गेला त्याच्यानंतर या मिनाचं नाव या जिल्ह्यात नाही तर या राज्यात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये झालं आणि म्हणून या शेळबाबाच्या असलेल्या निर्णयाला आज इतक्या वर्ष झाली आहे परंतु आजही त्याच पद्धतीने भूमिका घेऊन आज सर्व शेतकरी ज्या विश्वासाने ज्या पद्धतीने आज या कुटुंबावर प्रेम करत आहे त्याच्यामध्ये आधी पहिल्यांदा शेडबाबा असतील संस्थापक अध्यक्ष त्यानंतर चेअरमान झाले आज मी स्वप्न आणला स्वप्न आणाला कारण काळ मिळाला नाही खरं तर खूप आयुष्य कमी मिळालं मी त्याचं साक्षीदार ते ज्यावेळेला गेले त्यावेळेला पुण्याला मी त्या दिवशी होतो आणि अतिशय अण्णागिरांचा दुःखाचा सावड या कुटुंबाला असताना आणि कमी वेळात जबाबदारी सत्यशील दादाच्या खांद्यावर आल्यानंतर कसा व्हायला भ्रष्टाचिन्ह डोळ्यासमोर असताना मात्र कारखान्याला एक वेगळ्या पद्धतीची उजवी देऊन सत्यशील दादांनी आपल्या सर्व सहकार्याबरोबर काम करायला सुरुवात केली अशोक दादा तर सारखं एक जुनं व्यक्तिमत्व एक अनुभवी व्यक्तिमत्व अशोक दादा शेडमावर बाबा बरोबर काम केलं अशोक दादांनी अण्णांबरोबर काम केलं आणि अशोक दादा आज दादा काम सत्तेशायत ही जी सांगट आहे सांगड आहे ती माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे जुन्या आणि नवीन याचा घालून बाळासाहेब या कारखाना अध्यापन पुढे चालला पाहिजे आपल्या सर्वांचा कष्ट आहे शेठ बाबाने जे कर्तृत्वाची जी उंची उभी केली आहे त्या कर्तृत्वाला आपण सगळी मंडळी आम्ही आपल्या बरोबर सगळी मंडळी काम करणारी आहोत निश्चितपणे आपण काम करून या कारखान्याला ज्या पद्धतीने उंचीवर आपण घेऊन जाणार त्याच्यामध्ये आपल्याला परमिश्वर यश प्रदान करावं अजून आपल्या सर्व कारखान्यांचे जे विविध प्रोडक्ट काम करतात असेल करताय सगळ्या बाबतीमध्ये आपण नव्याने पुढे सरकलेले आहात आपण एक क्रांतिकारीक पाऊल उचलून जे काही स्पर्धेमध्ये कारखाने आहेत आपल्या बरोबर त्या सगळ्या कारखान्यांना पाठीमागं ढकलून एक नंबरचं नाव तुमचं गाणं आहे बघा काय आहे तुमचं गाणं का तुमचं एक नंबर कारखाना आहे आपला असं जुना आवाज विनंती देणार आहे त्या कारखान्यांचा आवाज जगामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये आमचा डंका पेटला पाहिजे असं काम मात्र तुम्ही करून दाखवा आमच्या शुभेच्छा तुमच्या सदैव पाठीशी जातील शेण बाबाला आणि आमच्या आईंना हिरा आईंना भावपूर्ण आदरणी व्यक्त करतो बेबटच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील वातावरण आहे आणि धोका मोठ्या प्रमाणामध्ये आहे सातशे पेक्षा अधिकची निफ्टी आज वावर करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये एक महिन्यामध्ये तीन दिवसामध्ये पाच माणसं आपली खाल्ली माहित नाही असंख्य अशा पद्धतीच्या असलेल्या दुर्दमी घटनामध्ये आज भारत आपल्या संपूर्ण भारतातलं एकमेव उदाहरण चंद्र तालुक्याचं असं आहे की जिथं मानवतेला फार मोठ्या पद्धतीची अडचण तयार झालेली आहे मी आळीफड्या चौकामध्ये हे फार मोठं आंदोलन छेडलंय ते आंदोलन याच्यासाठी आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये बिबट मुक्त तालुका करावा लागेल आपल्याला बिबट्यापासून पासून व्हावं लागेल कारण बिबट आता आपला मित्र राहिला नाही तो दिवसांदिवस आपल्या अंगावर लागला आपण झालेलो आहे आता प्रत्येक जण चार चार पाच पाच जण शब्दा ग्रुपित राहायला लागला कल्पनेत राहिला आपली अडचण वाढलेली आहे आज मी विनंती सर्वांना करेल आपल्या सर्वांचा इथला कार्यक्रम संपला आपली भावपूर्ण आदरणी संपली जेवण झालं की आपण सगळं तहसीलदार कार्यालयाच्या ठिकाणी या मी आज तिथे पोहचतोय पुढे धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे शेतकरी बांधव तिथे हे मोठली मधली जी गावं आहे पाण्याची म्हणजे दोन्ही शिरोल्या असतील हिवरा असेल ओझर असेल धोलवड असेल पुढे गेल्यानंतर आपलं ओतूर असेल चिलेवाडी डिंगोर आणि नंतर दोन्ही उमराज काळवाडी पिंपळवाडी मोरी त्यानंतर वडगाव कांदळी राजुरी हाळे हा सगळा मोठा राजुरी पासून पुढे मगरुळ पारगाव साकोरी हा मोठा मिळत आहे आपला सगळा खाखानदारीचा आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये आता मनुष्य आली लागलेली आहे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की लढाई आपल्या सर्वांची आहे दिवस मला त्याची नाही मला काळजी फक्त एकच आहे भविष्य आणि तो संकटातून बाहेर पडण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे शासनाला आपण त्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्या तत्पर केल्या पाहिजे याच पाण्यास केल्या पाहिजे आत्ताच केल्या पाहिजे त्या केल्याशिवाय पर्याय नाही आम्ही नाही तो कमी नाही फार फारची लढाई आपल्याला करावी लागेल सत्यशील देऊन गेलेले आहे शासन शक्यता आहे मी मुख्यमंत्र्यांना कळवलं स्वतः खाली या तो दोन्ही उपमुख्यमंत्री खाली या पण आम्हाला मात्र याच्यातून लवकरच या सगळ्याच्या बिबट्याच्या सकळेतून बाहेर काढा कारण हा तालुका सदैव पर्यटनाच्या दिशेने वाटचाल करणार आहे हा तालुका स्वयंपूर्ण आहे या तालुक्याचा मानव इथल्या शेतकरी कोणत्याही परिस्थिती भयभीत कामा नये त्यांना थ्री पेन लाईट मिळाली पाहिजे दिवसा लाईट मिळाली पाहिजे आणि ती लाईट मिळणं सर्वांचा अधिकार आहे हे तालुक्यांना आपण त्या ठिकाणी निश्चितपणे पाहिजे अशी भावना मी व्यक्त केली अधिक सगळं घेत नाही आपल्याला सुद्धा हनुमंतरावांना ऐकायचं आहे मी मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि आलेल्या सर्वांच्या वतीने तर आपण सर्व बोलणाऱ्या पण आता फार कमी संधी इथे मिळणार आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय या आदर्श माता पित्यांना मी भावपूर्ण आदरणी व्यक्त करतो आणि सन्माननीय चेअरमन आणि वाईस चेअरमन सर्व संचालक मंडळ आणि सभासद बंधू आपल्या सर्वांची दिनगरी व्यक्त करून पुढे जे आंदोलन छेडलं तहसील कार्यालयाला तिथे पुढे जाण्याची मी अनुमती मागतो पत्रकार बंधूंना विनंती करतो हा जो आताचा आता जो क्रांतीचं लक्षण आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी इथून आठवून तातडीने आपल्या माध्यमातून या सगळ्या बातम्या राज्यापर्यंत कशा जातील आपण याची दखल घ्यावी एवढंच सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय शिवराज